नमस्कार मंडळी, आपल्या बागेमध्ये काम चाललं आहे हे सर्वांना माहितीच आहे. तर तिथे काम चालू आहे आणि आता इथे टाकीमध्ये पाणी भरायचं काम चालू आहे. हे बघा, हे पाणी भरतो आहे कारण की आहे ना आपल्याला आहे ना चिरे जिथे लावणार आहे ना तिथे आता पाण्याची गरज लागणार आहे. तर इथे टेम्पो आला आहे आणि हे बघा पप्पा त्या इथे रेती गोळा करतायत आतमध्ये आणतात. इथे बांध फोडला आहे, इथे पण एक बांध फोडला आहे चिऱ्यासाठी. आपल्याच गावातले मंडळी आहेत. हे बघा इथे आपण आहे ना रेती आणून ठेवली होती, एक 3 टन आहे, आपल्याला अजून 3 टन लागणार आहे. आणि हे आपले लेंडी खत आहेत. इथून एक वाट केली आतमध्ये येण्यासाठी. आज बरेच मंडळी आहे. पहिल्या दिवशी तीन जण होते, दुसऱ्या दिवशी 2 जण होते, आज चक्क 7-8 जण आहेत. इथे एक चांगलं नियोजन केलं आहे पाण्यासाठी. मला पण पहिल्यांदाच माहीत पडलं की जेव्हा आपण कॅन आणतो तर हे मातीमध्ये पुरवलं आहे. आपला जो फ्रीज असतो ना त्यापेक्षा थंड पाणी राहतं याच्यामध्ये. हे बघा असं नियोजन केलं आहे, भारी नियोजन केलं आहे. आजपासून चिरे लागणार. चरी मारून घेतली 2 दिवसामध्ये आणि आज पहिला चिरा लागणार. आणि एकदा एक लाईन जी असते ना चिऱ्याची, एकदा लागली ना मग दुसरी लाईन पटकन लागते. आज एवढे मंडळी आहेत. काल इथे फणस होता ना तो कट करून घेतला आहे कारण की फांदी सुकली होती त्याची पूर्ण. तर जे उरलेलं आहे म्हणजे चांगला फणस आहे एका साईडला, म्हणजे जी फांदी चांगली आहे तर हे आपण बसण्यासाठी करणार आहोत. हे बघा हे असं आहे ना बसण्यासाठी, आणि सुकलेले ते बघा म्हणजे जे मेलेले आहेत ना फांदी ते. तर इथे नाणं होतं या साईडला फांदी, आपण पूर्ण झाड तोडलं नाही आहे. नाण्याचं या साईडची जी फांदी तीच कट करून घेतली आहे, जेणेकरून त्याला पण नंतर वाढ चांगली होईल. कारण की मोठं झालं आणि इथे आपण जे पत्र्याचं बनवणार आहे म्हणजे कौल कसं असतं तसं आपण पत्र्याचंच शेड टाकणार आहे वरती, मग पडला त्याच्यावर तर मग प्रॉब्लेम होऊ शकतो, म्हणून आपण नाणं कट करून घेतलं आहे. फणस पण चांगला लागला याला. रेती आता टाकतायत ते आपल्याच गावातले मंडळी आहेत. हे 3 टन आणली आहे आणि नंतर आपल्याला उद्यापासून किंवा परवापासून चिरे इथे आणून ठेवायचं आहे. ऑलरेडी 200 चिरा आहे तिकडे.
आपण काढूया.
पहिला थर मेन महत्त्वाचा आहे चिऱ्याचा. आजचा हा तिसरा दिवस आहे.
हे माझे वडील आहेत ना, इलेक्ट्रिशियन आहेत आणि बेस्टीमध्ये काम करतात, मॅकॅनिक आहेत, पण आता रिटायर झाले. पण त्यांच्यामध्ये एक क्रिएटिव्हिटी आहे, एक वेगळं डोकं आहे त्यांचं, काय ना काय. कारण की इलेक्ट्रिशियन म्हटलं तर काय ना काय जुगाड करायचं पण काम असतं, तसं यांनी जुगाड काम केलं आहे. आता हा पाईप आहे, त्याला आता कसं ठेवायचं आहे, तर आता असं ठेवू शकत आहे, एक तर होल करू शकतो किंवा या राऊंडमध्ये रशी बांधून आपण ठेवू शकतो. पण ते न करता त्यांनी आतमध्ये दगड सोडलाय बांधून, हा बघा, आणि एक स्टेबल राहिला. एक जुगाडच काम केलंय भारी. बघा वरतून ते पाणी येते खाली, आणि आता हे इथे राहू शकलं नसतं, ते सारखं वर वर यायचं, आणि आता प्रॉपर असं ठेवलंय त्यांनी. दगड खाली पडला तरी काय प्रॉब्लेम नाही आपल्याला,
पडणारच नाही.
चांगलं बांधलंय त्यांनी, एक भारी जुगाड केलाय. हे बघा, हा दगड आतमध्ये सोडलाय आणि याला सपोर्ट पण भेटलाय. हे बघा इथे बारीक बघा, इथे अडकून राहिलाय. इलेक्ट्रिशियन आणि बेस्टीवाले मॅकॅनिक म्हटलं तर एक प्रकारे वेगळी क्रिएटिव्हिटी असतेच. आज आपलं काम बऱ्यापैकी होईल वाटतं ना. रेती आतमध्ये येणार आणि चिऱ्यांचं पण त्यांना मी सांगितलं आहे की तुम्ही चिरे जमत असेल तर तुम्ही टाका, ते टाकतात ते आपल्याच गावातल्या मंडळी आहेत. गावातल्या मंडळींमध्ये एक म्हणजे आपल्याच गावातल्या मंडळींना रोजगार मिळाला ना तर बेस्ट आहे. अजून तरुण पिढी यायला पाहिजे व्यवसायामध्ये, कारण की आता कोकणामध्ये भरपूर रोजगार निर्माण होतोय आणि होणार आता भविष्यात. काय पप्पा?
नक्कीच होईल, होईल होईल. प्रयत्न करायला पाहिजे.
आज मी स्वतः IT engineer आहे, तर वडील बोलायचे तू इथे काय करतोय, मुंबईला बघ. पण त्यांना आनंद आहे की मी गावाकडे बघतोय म्हणून. ते म्हणतात तू बघतोयस ना गावी, बस अजून काय पाहिजे. फॅमिलीचा सपोर्ट असणं गरजेचं आहे.
बाहेर हवा तू.
जग पुढे चाललं आहे, पण आपली जे मंडळी आहेत बघा, पहिल्याचं जे काम आहे ना ते असं चिरे लावून चारी बाजूला दोरी आहे, एका लेवलमध्ये आणणार ते.
हा बस.
आता आधुनिक पद्धत पुढे येते, पण जुनी कला आहे ना ती पण असणं गरजेचं आहे. प्रॉपर अशा एका लेवलमध्ये पुढचा चिरा आला पाहिजे, इथून हा चिरा आला पाहिजे, सगळं हे काटकोन आहे ना हे प्रॉपर आलं पाहिजे. म्हणजे एक तरी चिरा थोडा तरी हलला तरी प्रॉब्लेम होऊ शकतो.
बस. जरा दोरा घासतोय बघ.
घर बांधण्यामध्ये ना मोठी हस्ती आहे आमच्या इथे पेंटकाळ्यामधले, एक आबा एक.
हो, कामाला येणार तुमच्या, तुम्हाला फोन लोक करणार घर बांधताना.
घर बांधताना. हा.
होय, यांचा नंबर मी देणार आहे, नक्कीच कॉन्टॅक्ट करा तुम्ही. तुम्हाला घर बांधायचं आहे, वाडा बांधायचा, काही बांधायचं असेल तर तुम्ही यांना कॉन्टॅक्ट करा. आपल्याला लवकर ड्रोन शॉट पण घ्यायचा आहे आपल्या ह्या जागेचा. हात दुखायला लागला. एक सांगतरी 5 एक फेरी मारली, पाणी भरलं आणि तो पण पाणी भरतो आहे. असा सरळ रस्ता आहे ना, त्यामुळे असं म्हणजे सरळ आहे ना रस्ता, त्यामुळे पाणी भरायला बरं वाटतं आहे. बऱ्यापैकी रेती आली आहे आणि ते चिरा चढला आता. एक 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 चिरा इथे आता मस्तपैकी लावून घेतला आहे. पहिलाच चिरा मेन महत्त्वाचा असतो, कारण की तो एका लाईनमध्ये आला पाहिजे. एकदा चढला तर मग दुसरा चिरा पटकन चढतो. मग
गरमपणा असणार म्हणतात त्यांना, फ्रीजमध्ये ठेवायची 2 दिवस.
आपला
आपण जॉब करतो हा, याला सुट्टी आहे 2 महिने म्हणून तो आला आहे.
एक हंडा पाणी होत आहे.
आता हे भरून घेणार ना,
त्याच्यावर परत दगड येईल ना, त्याच्यावर परत
याच्यावरती परत दगड येणार, दुसरा तर
वर तिसरा
खाली 3 दगड जाणार आणि त्याच्यावरती अजून 3 दगड येणार. बांधकाम करायचं असेल ना कुठलंही, तर तुम्हाला सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ना कामगार तुमच्याकडे जास्त असणं गरजेचं आहे. कमी नको पण जास्त असणं गरजेचं आहे. दुसरं म्हणजे हत्यारं, म्हणजे हे तुम्हाला दिसत ना अवजारे, हे असणं गरजेचं आहे. आणि तिसरं म्हणजे पाणी. शेड बांधायचं असेल तर लाईटीची गरज आहे आपल्याला. हे बघा इथे पोल आहे म्हणून टेन्शन नाही, लाईटीचं लवकर नियोजन करायचं आपल्याला. जाऊन उद्या rajapur ला जाणार आहे, त्यासाठी 15 दिवस जातात, 10 ते 15 दिवस जातात प्रोसेसला. पण पाणी असणं गरजेचं आहे. पाणी नसेल तर पाणी आणणं गरजेचं आहे. त्याचे तुमच्या ते रेट काय असेल माहीत नाही, पण आमच्या इथे 500च्या वरती रेट आहे.
हे फणसाचं झाड आहे ना, त्याच्यामुळे आपले हे मंडळी आहेत ना मस्त की दुपारच्या वेळी जेवणाचा आनंद लुटणार आहे.
जेवायला बसले.
आपल्याला आपल्या काजूची मोठी बाग आहे ना, तिथे असं इको टुरिझम करायचं आहे, जेणेकरून बाहेरून येणारी जी मंडळी आहेत असं निसर्गाच्या सान्निध्यामध्ये जेवणाचा आनंद लुटतील असं. पण झाड पाहिजे, झाडं तोडणं पण चुकीचं आहे. काही मंडळी पैशापोटी झाडं तोडतात, पण नको, कारण की बघा एक झाड आहे ना किती सावली देते बघा.
लोकांना बसवलंय ते शांत करा.
इथे एक आंब्याचं झाड आहे, हे पण सावली बघा किती देते. ते एक फणस आहे, चांगलं सावली देते. हे झाडं असणं गरजेचं आहे. फक्त उत्पन्न म्हणजे आंबा काजू याच्यातून उत्पन्न घेण्यापेक्षा आहे ना, असं फणसाचं झाड असेल, भले त्याच्यामध्ये फणस नाही लागलं तरी ते झाड तोडायचं नाही, राहू दे, सावली म्हणून राहील ते. असं आपलं नियोजन करायचं आहे की बाहेरून येणारे मंडळी येतील ना आंब्याच्या बागेमध्ये आणि काजूच्या बागेमध्ये, फक्त एवढं आहे की रस्ता झाला पाहिजे. आपली काजूची ऑर्डर आहे, त्यासाठी आपण आहे ना बागेतून आता इथे आलो आहे. आपल्याला 5 वाजेच्या अगोदर rajapur ला पोचवायचं आहे, नाहीतर मग आपल्याला उद्या सकाळी लवकरात लवकर नागपूरची ऑर्डर आहे ती पोस्टाने जाणार आणि बाकीची ऑर्डर आहे ती आपली प्रायव्हेटनी जाणार. भंडाऱ्याची पण एक ऑर्डर आहे, त्यांना पण एक मेसेज करायचा आहे, त्यांचा आहे की नाही ऑर्डर. हा दमलो आहे. आपल्या इथे एक वनवा लागला होता, तिथे होतो आग विझवत, आणि आता 1:30 वाजता निघालो होतो, आता 2:45 वाजलेत. आपल्याला ऑइल पण घेऊन जायचं आहे बागेमध्ये. आता 8 किलोची ऑर्डर आहे, ती पॅक करून मुंबई आणि नागपूर तिथे पाठवायची आहे. तर आपले जे काजू आहेत ना, हे बघा, ते प्रॉपर आहेत. एक तुम्हाला गणित सांगतो की ऑर्गॅनिक ज्याच्याकडून तुम्ही घ्याल तर थोडासा फरक पडेल तुम्हाला साईजमध्ये, आणि त्याची चव आणि याची चव या जमीन आसमानचा फरक आहे. ऑर्गॅनिकचा हेच आहे की फळ तुम्हाला कमी लागेल पण चांगलं तुम्हाला मिळेल, कारण की त्याच्यामध्ये आपण कुठलंही केमिकल टाकत नाही ना, म्हणून सांगतोय तुम्हाला. फवारणी वगैरे केली असतं तर याच्यापेक्षा जास्त डबल उत्पन्न मिळालं असतं, कारण की बुरशीनाशक वगैरे आपण काहीच मारत नाही.